आलं मा? कोण आहे? अरे, कधी आले तुम्ही? आई होणं सोपं नसते. ही एक मूर्ख बाई आहे जिने मला कमेंट केलेली आहे की यांना पोरं काढायला मज्जा वाटते. तर त्यांना पोरं काढणं म्हणत नाही. दोन व्यक्ती एकत्र आले की एक नवीन जन्म जीव जन्माला येतो आणि त्याला प्रसूती म्हणतात. जन्माला घालणे होत नाही. आणि माझ्या मुलांचा सांभाळ मीच करत आहे, तू करत नाही आहे. आणि आई होणं आणि आई होण्याचा आनंद काय असतो ना, हे आई झाल्यानंतर कळतं, बरोबर? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. तर कसं आहे, मला बरं नाही आहे, परंतु काही लोकांच्या खच्चीकरण करणाऱ्या कमेंट्स आहेत, तर काही लोकांच्या अशासुद्धा कमेंट्स आहे की ताई, आम्ही आई होण्याची एवढी आतुरतेने वाट बघत आहो, आम देवालासुद्धा सांग ना गं की आमची सुद्धी सुद्धा ओटी लवकरात लवकर भरली पाहिजे. तर मला ज्या बाईने, ज्या कोणी वाईट कमेंट केलेली आहे ना की याच पोरांचा नीट सांभाळ कर, तर तिला मला सांगायचं आहे की नीट डोगे डोळे तुझ्या डोळ्यात तेल टाक आणि नीट माझे सर्व ब्लॉग बघ की मी स्वतःच्या पोटाने खात नाही, पण मी माझ्या मुलांना वेळेवर जेवण, नाश्ता, पाणी सर्व देते आणि त्यांचा सांभाळ मी नीटच करत आहे. तिथून तोंड मारू नको. आणि जे आप आणि तुझ्या ना डी पीवर तुझा ओरिजिनल फोटो नाही आहे, त्याच्यामुळे तुझा ओरिजिनल बाप कोण आहे तो सर्च मार आणि नंतर माझ्यावर कमेंट कर, बरोबर ना? आई होणे एक अशी नैसर्गिक हे आहे की ते घ्यायला प्रत्येकजण तरसतो. माझ्या कमेंट बॉक्समध्ये बघा, कितीतरी ताईंनी मला मेसेज टाकलेला आहे की ते बघून मला अक्षरशः रडावंसं वाटत होतं की देवा, ज्यांना मुलाची खरंच गरज आहे त्यांना खरंच मूल दे.
स्वराज, अय स्वराज, कुठं चालला?
आज मंदिरात.
शाळेत चालला?
मंदिरात
शाळेत चालला काय तू शाळेत?
हो.
कुठं चालला?
शाळेत चाललो.
शाळेत या?
हो.
शाळेत या काय? एकच चप्पल घालून चालला काय?
चप्पल घालून मम्मी.
एकच चप्पल घालून चालला काय?
एक बाप्पा, एक बाप्पा.
स्वराज, अय स्वराज, कुठं चालला रे?
मंदिर.
मंदिरात चालला की शाळेत चालला? एक बोल.
मंदिर चाललो. मंदिरात.
शाळेत चालला?
हाव.
कुठं चालला?
शाळेत.
ओ मा, आता तू शाळेत नाही जात, पुढच्या वर्षी जाशील.
चला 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 चला, शाळेत नाही जाऊ आपण आता. आता शिक शाळेत नाही जाऊ.
आणि माझ्या मुलांचा सांभाळ मी नीट आणि व्यवस्थितच करते आणि तिसऱ्या मुलाचासुद्धा सांभाळ मी नीट आणि व्यवस्थितच करणार. त्याच्यामुळे अशा कमेंट टाकताना विचार करून टाकायच्या, बरोबर ना? तर इथं सकाळी रोज अस गणेशजी असतात, परंतु आज काही गणेशजी नव्हते, तर मी पटापट उठली. सगळ्यात अगोदर चहा घेतला आणि स्वरालासुद्धा मी चहा बिस्किट दिला. नंतर ती आंघोळीला गेली. आंघोळ करून तिचं ती आटपून घेत असते, म्हणजे आंघोळ झाल्याबरोबर ती तिची बॅग पॅक करते, स्कूलचा युनिफॉर्म वगैरे वेअर करते आणि श्री स्वामी समर्थांचा जप करते अकरा माळी ती, आणि नंतरच ती शाळेत जाते. तर स्वराने नाश्ता वगैरे आटोपलेला आहे आणि स्वराचा टिफिन मी भरून दिलेला आहे. ए बाई मूर्ख, जी मला मूर्ख म्हणत होती ना, ती नीट माझा ब्लॉग बघ आता, नीट बघ एकदम. आणि इथं माझा मुलगा सकाळी सकाळी उठल्याबरोबर आज त्याने दूध मागितलं नाही, तर तो बोलला मम्मी मला भूक लागली, मला तू जेवण दे. तर त्यालासुद्धा मी लगेच भरीत आणि एक पोळी वाढून दिलं.
हाय फ्रेंड्स, तर स्वराज आणि मी जात आहो. आता स्वरा पण घरी नाही आणि त्याचे पप्पा पण घरी नाही, त्याच्यामुळे आम्ही दोघंच जात आहोत आता गजानन महाराजच्या दर्शनाला आणि जेवण करायला. हो ना पिल्लू? हा चला चला तर आता पटापट. हो हो
तर मला एका माझ्या मैत्रिणीचा म्हणजे कॉल आला होता, तर तिच्या पुतण्याचा बड्डे होता, म्हणजे आमच्या इथं अकोलखेड विहीर आहे गजानन महाराजांची, तिथं जेवण होतं.
चला पत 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 चला.
तर तिने मला आमच्या दोघांनासुद्धा बोलावलं होतं, <coughs> परंतु गणेशजी घरी नसल्यामुळे माझं नाही हो नाही हो चालू होतं.
हो या तो आला, चल दे चालता का देव गजा.
त्याच्यानंतर मग म्हटलं चला गजानन महाराजांचं दर्शन होते, विहिरीचं दर्शन होते, सध्या आपल्याला बरं पण नाही. आणि खरं सांगू का, तिथं रोडग्यांचं जेवण होतं, म्हणजेच आलू वांग्याची भाजी आणि रोडगे. आणि ते ऐकून ना माझ्या जिभेला असं पाणी सुटलं, मी सांगू नाही शकत. आणि तुम्हाला माहीत आहे विदर्भाची रोडगे आणि आलू वांग्याची भाजी किती म्हणजे प्रसिद्ध आहे. आणि माझा मोह आवरला गेला नाही आणि लगेच मी ॲटोवाल्या काकांना कॉल केला. आणि आमच्या इकडली एक मुलगी होती, तिलासुद्धा मी म्हटलं की तू चलते का गजानन महाराजच्या विहिरीवर माझ्यासोबत, मला बरं नाही आहे. तर ती बोलली चल तुला बरं नाही तर ते मी येते. माझा इथं किती चेहरा उतरलेला आहे तुम्ही बघू शकता. तर आम्ही सगळ्यात अगोदर गजानन महाराजांच्या मंदिरात गे गेलो, तिथं दर्शन केलं, विहिरीचं दर्शन के केलं. आणि ही मुलगी मग माझ्यासोबत आलेली होती, तर तिलासुद्धा मी माझ्यासोबत घेतलं. आणि आता दर्शन वगैरे करून आम्ही निघालो होतो. तर दोघं तिघं चौघंजणं मला भेटले आणि मी त्यांच्यासोबतसुद्धा बोलली. आणि आता आम्ही जात आहोत डायरेक्ट जेवण करायला. तर इथं स्वराज माझ्यासोबत नव्हता, कारण स्वराजला आली होती झोप. तरी ऑटोवाल्या काकांनी बोलले की तू जेवण म्हणजे दर्शन करून ये, याला राहू दे इथं. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं.
चला आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे, बघू शकता. आणि आता आम्ही जात आहोत घरी. जरा वेगळं जेवण केलं की बरं वाटते.
आणि जेवण करून आम्ही निघालो. आणि माझं ना माझ्या पर्स कधी कडे ना लक्षच नव्हतं की बाबा गणेशजीचं कॉल येत आहे म्हणून. तर गणेशजीचे दोन ते तीन कॉल येऊन गेले होते.
आलं मा? कोण आहे? अरे कधी आले तुम्ही? कुलप फोडले काय? पप्पा आले? चल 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 लवकर. आम्ही जुजू करायला गेलतो म्हणा. अरे रे ते डॉगी डॉगी डॉगीला हात नेलो. चल चल बेटा चल चल ना, चल लवकर. पप्पा आले. अरे बापरे, स्वराजचे पप्पा आले. हळू जाय हळू जाय, पडशे. पळा पळा, पप्पा आले पप्पा आले. कुठे गेले म्हणा पप्पा? ओ my, पाय दुखून आला. ओ my, कधी आले तुम्ही?
एक घंटा होईल.
अरे मग पहिले फोन केला असता तर आम्ही उशिरा नसतो गेलो काय जेवण करायला.
म्हणजे
एवढ्या लवकर कसं काय तुमचं कोर्टाचं काम झालं?
पहिलाच नंबर होता माया.
हां, आम्हाला फोन करा, फोन तर करायला लागत होता. मग मी उशिरा गेली असते ना जेवायला, तुम्हाला घेऊन गेलो असतो. आलो आता आम्ही जेवण करून. ते मग मैत्रीण म्हणे डब्बा नाही आणला म्हणे.
जेवले असते. तुम्ही जेवले तर भरलं माझ्या.
तर मी घरी आली. घरी आल्यानंतर पटापट मी स्वयंपाक वगैरे केला आणि स्वयंपाक केल्यानंतर असा स्वराजचं काहीतरी धिंगाणा चालू असतो. तर मला एकच सांगायचं आहे की तुम्ही तुम्ही आमचं टेन्शन घेऊ नका, आम्ही आमच्या मुलांचं टेन्शन घ्यायला खंबीर आहे, बरोबर ना? तर या तुम्ही पण जेवण करायला आमच्यासोबत. गरमागरम मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी केली होती आणि पोळ्या केल्या होत्या. तर तुम्ही पण या जेवण करायला. स्वराचं जेवण वगैरे आटोपलेलं होतं. तर हा ब्लॉग आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.